अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार donald trump यांच्यावरती 14 जुलै 2024ला हल्ला झाला. हल्ला trump यांच्या कानाला गोळी चाटून गेली, ते थोडक्यात बचावले. या घटनेनंतर लागलीच हल्लेखोराला सुरक्षा रक्षकांनी ठार केलं. त्यानंतर जगभरातून या हल्ल्याचा निषेध केला गेला. अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणूक शर्यतीत आघाडीचे उमेदवार म्हणून donald trump यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे या हल्ल्याकडे त्यानंतर वेगवेगळ्या अँगलने पाहिलं गेलं आणि अजूनही पाहिलं जात आहे. trump यांच्यावर झालेल्या या हल्ल्यानंतर अमेरिकन राष्ट्राध्यक्षांवर अशाच प्रकारे या आधी झालेल्या हल्ल्यांची चर्चा होते. या हल्ल्यांमुळे आता नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या अमेरिकेतल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीला कशी कलाटणी मिळू शकते? त्यामुळे trump यांचं पारडं आणखी जड झालंय का? त्यांच्या आजवरच्या प्रवासात नेमकं काय काय घडलंय? बायडन यांनी निवडणूक रिंगणातून बाहेर पडावं अशी मागणी होते, ती आणखी जोर धरली जाईल का? बायडन यांना या साऱ्याचा फटका बसू शकतो का? अशा सगळ्याबद्दल एकंदरीत चर्चा होते, तीच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. donald trump यांच्यावर शनिवारी प्रचारादरम्यान गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. हल्लेखोर त्यांचाच समर्थक होता असंही नंतर समोर आलं. trump यांच्यावर अचूक हल्ला करता यावा यासाठी हल्लेखोर या छतावरून त्या छतावर कसा जात होता याची माहिती एका प्रत्यक्षदर्शीने दिली, तर दुसऱ्याने गोळीबार करणाऱ्याला पाहिल्याचं म्हटलंय. प्रत्यक्षदर्शी बेन मॅसर म्हणाले की ते सुरक्षा गराड्याच्या बाजूने उभे होते आणि त्यांनी त्या हल्लेखोराला एका छतावरून दुसऱ्या छतावरून जाताना पाहिलं. बटलरचे रहिवासी रायन नाईट यांनीही अमेरिकी ग्लास रिसर्च इमारतीच्या वर संशयित हल्लेखोर पाहिल्याचं सांगितलंय. गोळीबाराच्या 20 मिनिटं आधी मी trump होते त्या गराड्याजवळ जाऊन उभा राहिलो, तेव्हा मी NGR इमारतीजवळ होतो आणि हल्लेखोर तिथे होता. मी तिथे बसलो असताना एका माणसाने त्याच्याकडे बंदूक असल्याचं सांगितलं. मी वर पाहिलं तर इमारतीच्या वर एक माणूस बंदूक आणि अंगावर ब्लँकेट पांघरलेला दिसला आणि तो राष्ट्राध्यक्षांना लक्ष्य करत होता. त्याने धडाधड 4 ते 5 गोळ्या झाडल्या. मी वर पाहिलं तर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी झाडलेली गोळी हल्लेखोराच्या डोक्याला लागली होती, असं ते म्हणाले. trump यांच्यावर हल्ला करणारा थॉमस मॅथ्यू क्रुक्स हा 20 वर्षाचा तरुण trump यांच्या पक्षाचा नोंदणीकृत मतदार होता. त्याने नोव्हेंबरमध्ये होत असलेल्या अध्यक्षीय निवडणुकीत प्रथमच मतदान केलं असतं. त्याने यापूर्वी रिपब्लिकन संबंधित एका गटाला छोटी देणगीही दिली होती, असा दावा CNNने केलाय. थॉमसने 2022 मध्ये बेथल पार्क हायस्कूलमधून पदवी प्राप्त केली होती. त्याला राष्ट्रीय गणित आणि विज्ञान उपक्रमांमध्ये $500चा स्टार अवॉर्ड सुद्धा मिळाला होता, असं निवडणूक आयोगाच्या नोंदीवरून स्पष्ट झालंय. त्यामुळे आता या हल्ल्यानंतर होणाऱ्या अनेक चर्चांपैकी trump यांनी स्वतःवरती हल्ला घडवून आणला या सोशल मीडियावरच्या चर्चेला आणखीनच जोर चढलाय. पण जाणकारांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या सुरक्षेची पूर्ण जबाबदारी सिक्रेट सर्व्हिसवर आहे. त्यामुळे ट्रम्प अशा प्रकारे सुरक्षा व्यवस्थेला भेदून स्वतःवर हल्ला घडवून आणणं त्यांच्यासाठी शक्य नाहीये. दुसरीकडे हा हल्ला बायडन यांच्यामुळे घडल्याचा आरोप ट्रम्प समर्थक करताना दिसतायत. या हल्ल्याचा फटका आता बायडन यांना बसणार, त्यामुळे त्यांची जिंकण्याची शक्यता आणखीन धूसर झाल्याचं बायडन विरोधकांकडून म्हटलं जात आहे. या घटनेनंतर ट्रम्प यांच्या चेहऱ्यावर रक्ताचे ओघळ दिसत होते. ते आपल्या हाताची मूठ घट्ट आवळून हवेत उंचावत होते. त्यांचे अंगरक्षक सुरक्षेचं कवच तयार करून त्यांना मंचापासून दूर नेत होते. हा फोटो झपाट्याने व्हायरल झाला. त्यामुळे त्यांच्या बाजूने सहानुभूती निर्माण झाली असणार, ज्याचा परिणाम निवडणूक निकालावर होऊ शकतो असं आता म्हटलं जात आहे. हा फोटो ट्रम्प यांचा मुलगा एरिक ट्रम्प यांनी लगेचच सोशल मीडियावरती टाकला आणि अमेरिकेला अशाच लढवय्याची गरज आहे असं कॅप्शन सुद्धा त्यांनी त्याच्यावरती लिहिलेलं होतं. शिवाय हल्ल्यानंतर लगेचच उठून त्यांनी मूठ उंचावून लढत राहा अशा स्वरूपाचा संदेश दिला. आपल्या सभा दौरे रद्द केले नाहीत, त्यामुळे कणखर नेता म्हणून त्यांच्याकडे आता पाहिलं जाऊ लागलंय. याचाही परिणाम निकालावर होऊ शकतो असं आता जाणकार म्हणतायत. या घटनेनंतर बायडन यांच्या निवडणूक प्रचार मोहिमेने सर्व प्रकारची राजकीय वक्तव्य थांबवलेत. टीव्हीवर जाहिराती सुद्धा थांबवल्यात. ट्रम्प यांच्यावर या परिस्थितीत राजकीय हल्ला चढवणं अयोग्य ठरेल असं बायडन यांना वाटलं, म्हणून त्यांनी त्यांच्या विरोधातला प्रचार लगेच थांबवलाय. बायडन यांच्या या कृतीचं सुद्धा एकीकडे सध्या कौतुक होतंय. त्याचा परिणाम निवडणूक निकालावरती पडू शकतो आणि बायडन यांच्या बाजूनं काही मतं जाऊ शकतात असं सुद्धा म्हटलं जातंय. पण अमेरिकेत निवडणुकीदरम्यानच्या सुरक्षेचा प्रश्न आता मोठा बनल्याचं यानंतर दिसून आलं. त्यामुळे ट्रम्प यांच्या सुरक्षेत वाढ केली गेली, तसंच बायडन ट्रम्प यांच्या पुढच्या प्रचार सभा होतील की नाही, त्यावर त्याचा किती परिणाम दिसू शकतो ह्याकडे सुद्धा आता पाहिलं जात आहे. एकंदरीतच अमेरिकेतल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या प्रचाराचं स्वरूप या हल्ल्यानंतर बदललंय असं चित्र नक्कीच आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन, ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज, इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की, न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन, तैवानचे अध्यक्ष लाई चिंग ते, जपानचे पंतप्रधान फुमियो काशिदा, कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याबरोबरच जगभरातल्या नेत्यांनी ट्रम्प यांच्या हल्ल्याचा निषेध केला.
परदेशातल्या नेत्यांबरोबरच अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षा कमला हॅरिस, माजी अध्यक्ष Barack Obama, George W Bush आणि बिल क्लिंटन यांनी ट्रम्प यांच्या विरोधातल्या हल्ल्याचा निषेध केलाय. म्हणजे अमेरिकेतही ट्रम्प यांच्या विचारधारेला पाठिंबा असलेले आणि नसलेले सगळे नेते या हल्ल्यानंतर एक झाल्याचं चित्र दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये जो बायडन यांची कामगिरी अपेक्षेनुसार झाली नाही, त्यामुळे त्यांचं वय आणि त्यांची मानसिक क्षमता या गोष्टींवर चर्चा होऊ लागली. दोघांचंही वय आणि डिबेटमधली कामगिरी पाहता कॉग्निटिव्ह टेस्ट घेतली जावी अशी मागणी होऊ लागली. त्यानंतर बायडन यांच्या वक्तव्याची चर्चा व्हायला लागली. 11 जुलैच्या पत्रकार परिषदेत बायडन उपाध्यक्ष कमला हॅरिस यांना उद्देशून उपराष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले, या आधीच्या एका कार्यक्रमातही ते युक्रेनचे नेते झेलेन्स्की यांना राष्ट्रपती पुतीन म्हणालेले. त्यानंतर हसून त्यांनी आपलं वाक्य सुधारलेलं. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या वयाचा मुद्दा म्हणजे बायडन यांच्या वयाचा मुद्दा त्यांच्या विरोधात जाणारा ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. सध्या ते 81 वर्षाचे आहेत. जिंकले तर अमेरिकेतल्या इतिहासातले सर्वात वयस्कर राष्ट्राध्यक्ष ठरतील. पण हाच मुद्दा त्यांच्यासाठी अडचणीचा ठरत असताना 14 तारखेला झालेल्या हल्ल्यानंतर आता त्यांच्या शासन काळात असाही सवाल केला जातोय. त्यामुळे अर्थातच प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये कमकुवत प्रतिमा निर्माण झाल्यानंतर आता हे प्रकरण त्यांच्यासाठी कठीण ठरतंय का हे पाहण्यासारखं असेल. दुसरीकडे donald trump यांच्यावर खरं तर काही दिवसांपूर्वी उमेदवारी मागे घेण्याची वेळ येईल का असं म्हटलं जात होतं. पॉर्न स्टारला पैसे दिल्याप्रकरणी donald trump दोषी ठरवले गेले होते. त्यानंतर त्यांच्या प्रचार टीमने त्यांचं राजकीय कैदी असं संबोधन केलेलं. त्यानंतर बायडन यांनीही त्यांच्यावर टीका केलेली. जुलै महिन्याच्या सुरुवातीला कॅपिटल हिल दंगल प्रकरणात अमेरिकेतल्या सर्वोच्च न्यायालयाकडून ट्रम्प यांना दिलासा मिळाला, पण ते निर्दोष सिद्ध अजूनही झालेले नाहीत. ही प्रकरणं त्यांना निवडणुकीत अडचणीची ठरू शकतील असंही म्हटलं जात आहे. प्रेसिडेन्शियल डिबेटचा विचार केला तर प्रेसिडेन्शियल डिबेटमधून समोर आलेली ट्रम्प यांची भक्कम प्रतिमा आणि पेन्सिल्व्हेनिया सारख्या निर्णायक ठिकाणी त्यांच्यावर झालेला हल्ला यातून मिळालेली सहानुभूती या गोष्टी त्यांच्यासाठी फायद्याच्या ठरू शकतात असंही आत्ता तरी म्हटलं जात आहे. पण ही निवडणूक वर्ष अखेर होणार आहे, त्यामुळे आत्ताच पूर्ण चित्र पाहणं शक्य होणार नाही. म्हणूनच नोव्हेंबरपर्यंत अजून काय काय घडतं, तोपर्यंत आत्ताच्या तर्कवितर्कांमध्ये काय काय बदल झालेले असतील हे सारं पाहणं औत्सुक्याचं असेल. पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ट्रम्प यांच्या बाजूने कुठल्या गोष्टी आहेत आणि बायडन यांच्या बाजूने कुठल्या गोष्टी आहेत? आता या हल्ल्यानंतर अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीचं चित्र कसं कसं बदलले किंवा कसं बदलू शकतं या संदर्भात माहिती देण्याचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला का? आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये माहिती नक्की कळवा. तुम्हाला कुठल्या विषयांवरचे एक्सप्लेनर पाहायला आवडतील ते सुद्धा आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.